Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गुरुवार दिनांक 13 जून रोजी गणपीर हॉटेलच्या मागे असणाऱ्या डिंभे डाव्या कालव्यात एक दुचाकी पडली असल्याचं ग्रामसुरक्षा दलाचे जवान निलेश निंबाळकर यांना दिसल्यामुळे त्यांनी लगेच पोलीस पाटील यांना फोनद्वारे कळवलं. पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मंगेश लोखंडे यांना घटनास्थळी घेऊन जाऊन ग्रामसुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, शंतनू डेरे यांच्या मदतीनं ही गाडी कालव्याबाहेर काढली आहे. ती गाडी पोलीस स्टेशन येथे आणून त्या गाडीचा नंबर आणि चेसी नंबरवरून मूळ मालक यांचा शोध घेतला असता ती मोटरसायकल श्री भीमाशंकर सहकारी साखर कारखाना ऊसतोड कामगार बीड, तालुका आष्टी या ठिकाणची असल्याचं समजलं असता मंगेश लोखंडे यांनी पुढील तपास करून ती गाडी आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक या ठिकाणावरून 5 ते 6 दिवसांपूर्वी चोरी झाल्याची तक्रार मंचर पोलीस स्टेशन येथे त्यांनी दिली होती असं समजलं. त्यानंतर गाडीचे सर्व कागदपत्रे तपासून त्यांनी ही गाडी मालकांच्या स्वाधीन करण्यात आली आहे. त्यांनी ग्रामसुरक्षा दलाचे जवान आणि पोलीस पाटील वारुळवाडी पोलीस नाईक श्री मंगेश लोखंडे साहेब यांचे आभार मानले आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मंगेश लोखंडे आणि पोलीस जवान सचिन सातपुते, पोलीस जवान आनंदा चौगुले, ग्रामसुरक्षा दलाचे जवान पोलीस पाटील यांनी मोटरसायकल मिळवून देण्यात मोठी मदत झाली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.